श्री संत सद्गुरु विदेही मोतीराम बाबा की जय. श्री संत सद्गुरु विदेही मोतीराम बाबा, सावरबंदा आश्रम, तालुका साकोली, जिल्हा भंडारा यांच्या कृपा प्रसादाने मला काव्य लिहिण्याची संधी लाभली. माझ्या सहा पुस्तका प्रकाशित आहेत. त्यातील मोतीराम बाबा भजनगंगा या पुस्तकातील भजन मी कवी गायक Subhash Dhakate तुमच्यासमोर सादर करीत आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
विदर्भाच्या पूर्व दिशेला चुलबंदा काठी, विदर्भाच्या पूर्व दिशेला चुलबंदा काठी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी.
विदर्भाच्या पूर्व दिशेला, विदर्भाच्या पूर्व दिशेला चुलबंदा काठी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी.
विदर्भाच्या पूर्व दिशेला चुलबंदा काठी, विदर्भाच्या पूर्व दिशेला चुलबंदा काठी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी.
विदर्भाच्या पूर्व दिशेला, विदर्भाच्या पूर्व दिशेला चुलबंदा काठी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी.
जमवून भक्त जन वाही भार भक्ती ज्ञान,
जमवून भक्त जन वाही भार भक्ती ज्ञान,
जमवून भक्त जन वाही भार भक्ती ज्ञान,
जमवून भक्त जन वाही भार भक्ती ज्ञान.
मोती सांगे पाहून घ्याना, मोती सांगे पाहून घ्याना, देव उठा उठी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी.
विदर्भाच्या पूर्व दिशेला, विदर्भाच्या पूर्व दिशेला तुलबंधा काठी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी.
विदर्भाच्या पूर्व दिशेला तुलबंदा काठी, विदर्भाच्या पूर्व दिशेला तुलबंदा काठी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी.
विदर्भाच्या पूर्व दिशेला तुलबंदा काठी, विदर्भाच्या पूर्व दिशेला तुलबंदा काठी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी.
तुम्ही जगा जगी जागवा तेव्हा दिसे ज्ञान दिवा.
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 अंतर आत्म्याला विचारी, अंतर आत्म्याला विचारी, कुठे होती भेटी? मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी.
विदर्भाच्या पूर्व दिशेला, विदर्भाच्या पूर्व दिशेला तुलबंदा काठी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी.
विदर्भाच्या पूर्व दिशेला तुलबंदा काठी, विदर्भाच्या पूर्व दिशेला तुलबंदा काठी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी.
विदर्भाच्या पूर्व दिशेला, विदर्भाच्या पूर्व दिशेला तुलबंदा काठी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी, मोतीराम विसावले सावरबंदा पोटी.
परम.
पदा जाई तोची छाया लाभे गुरु कृपेची.
परमपदा जाई तोची छाया लाभे गुरु कृपेची.
परमपदा जाई तोची छाया लाभे गुरु कृपेची.
परमपदा जाई तोची छाया लाभे गुरु कृपेची.
मने सुभाष मोतीरामा होते आखा आखी. मने सुभाष मोतीरामा होते आखा आखी. मोतीराम विसावले सावरबंधा पोटी. मोतीराम विसावले सावरबंधा पोटी.
विदर्भाच्या पूर्व दिशेला, विदर्भाच्या पूर्व दिशेला तुलबंधा काठी. विदर्भाच्या पूर्व दिशेला तुलबंधा काठी. मोतीराम विसावले सावरबंधा पोटी. मोतीराम विसावले सावरबंधा पोटी. मोतीराम विसावले सावरबंधा पोटी.
विदर्भाच्या पूर्व दिशेला तुलबंधा काठी. विदर्भाच्या पूर्व दिशेला तुलबंधा काठी. मोतीराम विसावले सावरबंधा पोटी. मोतीराम विसावले सावरबंधा पोटी.
विदर्भाच्या पूर्व दिशेला, विदर्भाच्या पूर्व दिशेला तुलबंधा काठी. मोतीराम विसावले सावरबंधा पोटी. सावले सावरबंधा पोटी. मोतीराम विसावले सावरबंधा पोटी.